आता प्रत्येक माणूस फक्त एक लाख रुपयामध्ये प्लॉट खरेदी करणार आहे आणि ते पण अगदी पुण्याच्या जवळ आणि बजेटमध्ये असणार आहे आणि इन्व्हेस्टमेंट प्रत्येक माणूस करू शकतो. घाबरायचं कारण नाही, टेन्शन घ्यायचं कारण नाही, कारण की Pune Property Views वर तुमच्यासाठी आज फक्त एकच लाख रुपयामध्ये हे रेसिडेन्शियल झोन मधले प्लॉट आणलेले आहे. अहो तुम्हाला काय करायचं, दहा गुंठे घ्या, वीस गुंठे घ्या, एकर घ्या आणि जसं पाहिजे तसे प्लॉट खरेदी करा. पण हा व्हिडिओ संपूर्ण बघा, हे लोकेशन कुठले आहे, टर्म्स कंडिशन काय असणार आहे बघा. तुम्ही फोन केलं तर लवकर कोण फोन उचलत नाही, कारण की कस्टमर एवढे आहे घेणारे, त्यांना सर्व्हिस द्यायला इकडं माणसं पुरत नाही. म्हणून म्हणतो की तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा असणार आहे. व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती घ्या, मगच आमच्याकडे या आणि एकच लाख रुपयामध्ये हे प्लॉट थेट खरेदी करा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. पण आपण इस्टेट एजंट ब्रोकर नाहीये, दोन टक्के द्यायची तर गरज पडणार नाहीये, कारण की Pune Property Views वर आज फक्त एकच लाख रुपयांनी तुमच्यासाठी प्लॉट आणलेला आहे. आता प्रत्येक माणूस जो आहे तो कमीत कमी हे प्लॉट खरेदी करू शकतो. अगदी बजेटमध्ये, सुपर बजेटमध्ये हे प्लॉट आणलेले आहे. एक लाख रुपये प्रति गुंठा आहे. मंडळी थोडस लाईक बटन दाबवा, कारण की खूप कष्ट लागतो तुमच्यासाठी पर्यंत माहिती आण आणायला. मंडळी अजून एक आहे की लोक आम्हाला कमेंट करू राहिलेले की आमचं घर, जागा, प्लॉट विकायचे आहे, ते पुण्यामध्ये आहे, पुण्याच्या जवळ आहे, आम्हाला तुम्ही संपर्क करा. आता आम्ही त्यांना संपर्क केले तर ते काही रिप्लाय देत नाही. तर म्हणूनच मी काय केलं, आज तुमच्यासाठी डायरेक्टली माझा नंबर देतो मी, मला व्हॉट्सअप वरती तुम्ही संपर्क करू शकता. कशासाठी, तुम्हाला प्लॉट किंवा जुने घर विकायचे असले तर नंबर घ्या माझा, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात व्हॉट्सअप नंबर वरती. मंडळी चला सुरुवात करू आपण एक लाख रुपये प्रति गुंठ्याच्या प्लॉट बद्दल. एक लाख रुपये, एक लाख रुपये, अहो नीट ऐकलं, एकच लाख रुपये म्हणतो मी, जास्त बोलत नाही. आणि हे जे प्लॉट जे आहे, अहो कुठं आहे, अहो पुण्याच्या अगदी जवळ भागामध्ये आहे. रस्ता कुठला जाणार आहे, रूट कुठला जाणार आहे, मंडळी सांगतो मी, सांगतो, पण थोडस लक्ष द्या, थोडस चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या, बरोबर ना. अहो मंडळी आपले जे व्हिडिओ येतात तर ह्याच्यामध्ये खूप इन्फॉर्मेशन असती, बरेचसे लोक नीट बघत नाही, मग ते विचार करत बसतात की हा खोटा बोलत असन, काही फेक बोलत असन, एक लाख रुपयामध्ये कसं काय? अहो हाय, आपल्याकडे एक लाख रुपयामध्ये पण आहे आणि आठ लाख रुपये चे दहा गुंठ्याचे सुद्धा प्लॉट आहे. मंडळी बघायला गेलं आपल्याकडं पाच लाख रुपये गुंठ्यानी सुद्धा प्लॉट आहे. पण कसं असतं, स्थान बदलतो, लोकेशन चेंज होती, त्यामुळं हे रेट इथं तिथं होतातच. बरं, तुम्हाला अगदी घरासाठी म्हणजे लगेच राहायला जायचंय घर बनवून, तर सांगू मी तुम्हाला त्या प्लॉट बद्दल. तर जे प्लॉट जे आहे हायवे पासून एकच किलोमीटर आहे आणि फक्त पाच लाख तीस हजार रुपयांनी प्रति गुंठा आहे. खरेदी खत सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा आणि ताबा हे महत्वाचं आहे. आणि त्या पाच लाखामध्ये पण तुमच्यासाठी कमी करू आपण. कॅश मध्ये घेतलं तर आणि सुलभ हप्त्यामध्ये घेतलं तर व्याज दर वगैरे काही द्यायची गरज नाही, कारण की हे जे प्लॉट जे आहे खूपच जबरदस्त लोकेशन आहे. पुण्यापासून फक्त तीस ते पस्तीस किलोमीटर अंतर असणार आहे. वाटलं तर चेक करा, मला एक जास्त किलोमीटर बोलायची सवय आहे, मी कमी नाही बोलणार आहे पण मी जास्तच बोलणार आहे की तीस ते पस्तीस. वाटलं तर गुगल मॅप काढायचं, त्याच्यामध्ये काय टाकायचं, शिक्रापूर कासारी फाटा टाकायचं, नगर रोड. आणि हा जो प्लॉट का महत्वाचा आहे की हायवे पासून एकच किलोमीटर बाजूला हा प्लॉट आहे. सुंदर वातावरण आहे, सुंदर लोकेशन आहे. तुम्हाला या प्लॉट वरती व्हिजिट करायचं असेल तर नंबर वरती दिलेला आहे किंवा खाली दिलेले असणार आहे, तर तुम्ही थेट ह्यांना व्हॉट्सअप नंबर वरती कॉल करा, मेसेज करा. इथं कॉल केलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण फोन नाही उचलला तर राग मानून घेऊ नका, कारण की बरेचसे लोक येतात आणि अपॉइंटमेंट चालू आहे आणि भरपूर अशा लोकांनी घेतलेले आहे. आणि मंडळी आपल्याकडं जे आहे ना, म्हणजे आपला जो हिस्ट्री आहे, आपण जे काम करतो ना, तर तीस ते तीस वर्षाच्या वरतीच आपल्याला टाइम झालेला आहे ह्या लाईनीमध्ये काम करता करता. मंडळी बरेचसे लोकांना असं वाटतं की आपला कमीत कमी दहा गुंठ्याचा तरी प्लॉट व्हावं, तर हे एक लाख रुपयांनी दहा गुंठे आपल्याला खरेदी करायला लागणार. आता ह्याच्यामध्ये जी टर्म्स कंडिशन दिलेली आहे थेट बघा, एक एक गुंठाची खरेदी खत होऊ शकत नाही. एक गुंठा कोण नाही देणार तुम्हाला लाखभर मध्ये, बरोबर ना. इथं दहा लाखाचे दहा लाखाचे दहा गुंठे तुम्हाला खरेदी करायला लागणार आणि कागदपत्राचे एक लाख रुपये वरती तुम्हाला ठेवायला लागणार आहे. आणि ह्याचा जो लोकेशन आहे या प्लॉटचा, तर हे केडगाव चौफुल्याच्या बिलकुल बाजूलाच आहे. केडगाव चौफुला कुठं आहे? पुणे सोलापूर रोड, त्याच्या बाजूलाच. हे बघा, हे बघायला गेलं तर एक प्रकारची शेतीच आहे, पण ऍग्रिकल्चर लँड आहे. पण त्या लँडमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केलं तर दरवर्षी त्याच्यामध्ये फायदा होणारच आहे ना, नुकसान थोडी होणार आहे. मी तुम्हाला कुठं असं नुकसानच्या प्रॉपर्ट्या सांगत नाही. ही टेबल टॉप जमीन आहे, इकडं टेकडी वगैरे डोंगर वगैरे काही नाही, थेट टेबल टॉप जमीन. आणि पाण्याची सोय कशी, इकडं बोरवेलला जी जेवढं पाहिजे तेवढं पाणी बोरवेलला आरामशीर लागतो. पण मंडळी, बरेचसे लोकांना असं वाटतं की आपल्याला दोन गुंठे पाच गुंठे आणि अशा रेटमध्ये अशा रेटमध्ये भेटणार. बरेचसे लोक म्हणतात की आम्हाला द्या, या पाच लाखामध्ये पाच गुंठे द्या असं नाही. पण इकडं कसं एक सेपरेट सातबारा, खरेदी खत, संमतीपत्र हे सगळं तुम्हाला आम्ही करून देणार आहे. त्यासाठी तो आपल्याला जे आहे हे डायरेक्टली दहा गुंठ्याचे प्लॉट खरेदी करायला लागणार आहे. विचार करू नका, जास्त जास्त विचार केले तर हे पण प्लॉट जाणार आहे, बरोबर ना. पण तुमच्यासाठी पुणे नगर रोडला जे पाच लाख तीस वाले प्लॉट आहे ते तर आहे. तुम्हाला डायरेक्ट घर बांधवायचं असेल तर पाच लाख तीस हजाराच्या प्लॉट मध्ये तुम्ही जाऊ शकतात. पण इथं तुम्हाला पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुल्याच्या इकडं तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर थेट तुम्ही येऊ शकतात. आता एक अजून एक टर्म्स कंडिशन आहे, इथं यायचं म्हणजे तर दीड हजार रुपये तुम्हाला पेड करायला लागणार. अहो कमाल आहे, दीड हजार रुपये कशाचे? अहो आहे ना, का होतं माहिती का, बरेचसे लोक येतात आणि ते बघून जातात, खर्च होतो इथं, कारण की आपण काय कमिशन वगैरे काय घेत नाही दुसऱ्या लोकांसारखं. आपल्याला तुम्ही दीड हजार रुपये दिले आणि प्लॉट बुकिंग केलं तर तुमचे दीड हजार रुपये तुम्हाला रिटर्न करणार आम्ही, आम्हाला नाही पाहिजे. पण तुम्ही म्हटले की नंतर सांगू तर तुमचे दीड हजार रुपये ते जाण्या येण्यामध्ये खर्च होणार. आपण क्लिअर बोलतो, जे काय आहे क्लिअर क्लिअर सांगूनच व्यवहार करतो. मंडळी जास्त विचार करू नका, मी एकच बोलणार आहे, भरोसा ठेवा, ट्रस्ट करा. मी जे तुम्हाला माहिती दिलेली आहे एक लाख रुपये गुंठ्याच्या प्लॉट बद्दल, ती खरी माहिती आहे. डायरेक्टली दहा गुंठ्याचा सात बारा, दहा गुंठे खरेदी खत हे होतो. कोण बोल बोलत असल की नाही होतो खरेदी खत वगैरे ऍग्रिकल्चर जागेचा, तर तो माणूस खोटा बोलतो. बघा मंडळी, डायरेक्टली मी हे बोलणार जे आहे, डायरेक्टली दहा दहा गुंठे खरेदी खत करू शकतात. मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views. ही माहिती कशी वाटली शेअर करू शकतात, लाईक करू शकतात. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. जय महाराष्ट्र.